नमस्कार सर, तुमचं नाव,
नमस्कार. युवराज राबाजी चौधरी, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर ते अहमदनगर.
गावाचं नाव? हे मशीन कुठून मागवले?
हे जलदूत कंपनीचं आहे, पुण्यावरून मागवलंय.
ओके. हे लावायच्या आधी तुम्ही कोणाला विचारलं होतं का?
नाही, युट्यूबवर व्हिडिओ बघितला होता.
ओके.
हा.
कंपनीने तुम्हाला नंबर दिला होता कस्टमरचा?
हो.
त्यांना कॉल केलता?
हो.
त्यांनी रेफरन्समध्ये काय सांगितलं?
कंप
कस्टमरला विचारले ते काय म्हणले, रिझल्ट वगैरे कसे आहेत त्यांनी लावलेले आहेत?
हा, ते रिझल्ट भारी म्हणे, म्हणजे अं, जमिनीसाठी शेतीसाठी अं, पाणी अं, चांगलं होतं म्हणे.
ओके. आता तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होती याच्या आधी?
हे असे अं, क्षार असे येत होते जमिनीवर, अशी पांढरी नाही का, असा बुरा.
हां, ठीक आहे. अजून काय काय पीक घेतात?
हे काय मक्का आहे सध्या.
ओके.
कपाशी, मका. हा हा, घरी पण वापरतो आम्ही आणि फरशीला असे डाग वगैरे पडत होते.
आणि गाई पण आहेत तुमच्याकडे, पशु? ओके. गाईला वगैरे काय प्रॉब्लेम?
मी आता तुम्ही म्हणले काय पिणे म्हणजे पाणी जास्त पिते म्हणे मशीन बसवल्यानंतर.
शेण वगैरे पातळ पडते आता?
हो, थोडं थोडं. हा.
ठीक. आता हे मशीन लावले आपण आज, ते हळूहळू सॉल्व्ह होईल आता तुमचे प्रॉब्लेम.
हा हा. हो,
एक आपण पंधरा एक दिवसानंतर परत एकदा व्हिजिट करून विचारतो.
बरं, ठीक.
Thank you.
धन्यवाद.